हाय, जय श्रीराम. तर आज आपण जे आपण भक्ती करतो देवाची किंवा काही असं नाही का, म्हणजे नाही का जे भक्तीस जे आहे करत असतो की नामजप करत असतो देवाचं जे आहे, तर तेच नाही का म्हटल्यासारखं की भक्ती नामजप जे आहे कोणतंही आपण देवाला आपण मंदिरात गेलं, कुठेही देवस्थान गेलं किंवा मंदिरात गेलं कोणत्याही जवळ आपल्या जवळपासच्या म्हणा काय, तर आपण त्यांना भेटवस्तू म्हणजे भेटवस्तू म्हणा किंवा काही असं नाही का की आपण देत असतो, कोणतं नारळ चढवत असतो, फळं चढवत असतो, कोणतंही काही वस्त्र चढवत असतो असं पण, आणि प्रसाद चढवत असतो, ते म्हणजे नाही का तर त्यांनी अर्पण म्हणजे जे आहे ते स्वीकार करतात का असं म्हणून आपण ते या विषयावर बोलणार आहोत. तर असं आहे. तर म्हणून म्हटलं तर मी नेहमी नेहमी नाही का आमच्या घ जे आहे गावाजवळ एक मंदिर आहे, बालाजीचं म्हणून मंदिर आहे. तर तिथे ना हमेशा हरवर्षी जे आहे तर तिथे असं म्हणजे नाही का जे मेला म्हणल्यासारखं नाही का, तर तो म्हणजे कसं कार्यक्रम होत असतो. तर असंच जिथे माझे हसबंड नाही का म्हणजे त्यांच्या कामावर घरा त्यांच्या कामाजवळच जे आहे नाही का, तर त्यांच्या मंदिर आहे, तर ते नेहमी शनिवारला वगैरे तिथे जात असतात मंदिरामध्ये. तर त्या पंडितनी सांगितलं की तुम्ही जे आहे तिथे कार्यक्रम होत असतात, पंडित लोकं येत असतात, छान असं हवन वगैरे होत असते, तर तुम्ही दुपट्टा आणि जे आहे फळं आणि जे म्हणत आहे आपलं श्रीफळ, नारळ आणि जे दक्षिणा आहे ते द्या असं म्हणून त्यांनी सांगितलं होतं. जेव्हापासून सांगितलं म्हणजे आम्ही जेव्हा या घरी पण यायचो होतो तेव्हापासून त्यांनी ना सांगितलं होतं की तुम्ही तिथून म्हणजे देत जावा, जसं तुम्हाला जमेल तसं, जास्त की जास्त प्रमाणात आपल्याला जसं आपल्याला म्हणजे जसं आपलं जेवढं होऊ शकतं तेवढं म्हणजे दक्षिणा वगैरे किंवा काही असं नाही का असं वगैरे म्हणून नाही का असं सांगितलं होतं त्यांना त्यांनी. तर तेव्हापासून आम्ही आमचं घर मला त्यांना घर व्हायचं होतं तेव्हापासून आम्ही स्टार्ट केलं. म्हणजे आता या गोष्टीला झाले असेल सहा सात वर्ष होत असेल तर असं म्हणून. तर जेव्हा जेव्हा म्हणजे हरवर्षी ते कार्यक्रम मेला हे ते व्हायचं तिथं, म्हणजे जे आमच्या गावातच आहे, तर तिथे ना मंदिर आहे मोठं असं, तर कुठले कुठले लोकं येतात तिथे, साऊथ इंडियन लोकांचं आहे ते बालाजी. तर तिकड ती त्या एरियातनं नुसते ते लोकच राहतात, साऊथ इंडियनवाले जे तेलुगू लोकं आहेत तेच राहतात. आणि आमच्या इकडे थोडं वेगळे वेगळे आहेत असं आहे. तर तिकडे तर मग तेव्हापासून आम्ही द्यायला लागलो ते नारळ, फळ, वस्त्र जे आहे, दुपट्टा जे आपण म्हणतो, जे आपल्याला जसं जमेल तसं नाही का, तर द्यायला लागलो. तर तेवढे म्हणजे म्हणत आहे ना सहा सहा सात वर्ष होत आहे, तर तेवढे म्हणजे आता नाही का तर देत असावं देत असावं. तर आणि तिथे कार्यक्रम पण होतात, तर त्या कार्य कार्यक्रमामध्ये पण आम्ही सामील होत होतो ते नाही का जे आहे, तर असं म्हणून. तर एकदा मग आता यावेळेस यावर्षी जे आहे आताच म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तिथे होता कार्यक्रम. तर तर तिथे ना मग आम्ही गेलो हरवर्षीसारखं जे आहे आम्ही गेलो गेलो आणि तिथे ना मग तेच म्हणत आहे की कार्यक्रमामध्ये स सहभागी झालो जे तिथं होतात आणि ते तिथे महाप्रसाद असते, मग पूजा ते हवन वगैरे असते तिथे, मग नाही का जोडीजोडीनं म्हणतात की शा तिथं पूजेमध्ये वगैरे बसावं लागते, तर असं वगैरे म्हणून नाही का तर गेलो. तर मग तेच म्हणत आहे की हरवर्षीप्रमाणे जे आहे दानदक्षिणा आणि ते वस्त्र आणि ते नारळ जे आहे आणि ते म्हणत आहे फळं ते वगैरे नाही का. तर आम्ही गेलो, पंडितला दिलो, ते मग का कार्यक्रम होतच होते इकडे, महाप्रसाद वगैरे चालू होता, दिलो दिलो आणि पुन्हा मग ते दिलो तेव्हा काही नाही, आणि तिथंच बसलो, मग मंदिरामध्येच बसलो. तर तिथे ना बसलो, तर तिथे काय झालं माहीत आहे का की सगळेजणं यायचे सगळेजणं यायचे, प्रसाद घ्यायचे, बुंदीचा प्रसाद होता. तर ते नाही का कसे म्हणजे नाही का म्हणतात ना की आपण सांड सांड सांडवून पण राहते खाली जे मंदिर आहे. तर मला म्हणजे नाही का आधी म्हणजे त्याच्या दोन वर्ष अगोदर वगैरे नाही का आम्ही आज पहिलंच गेलो होतो. तर तिथे ना एक बाई नाही का मला ते मंदिरमध्ये झाडताना दिसली, ते म्हणजे पूर्ण सांडून होते ते प्रसादच प्रसाद कोणाच्या पायाला लागो हे ते म्हणून नाही का. तर मला पण असं इच्छा झाली की अरे मी पण झाडावं म्हणजे मंदिर वगैरे असं वगैरे नाही का. तर तर मग नाही का मग मी पण म्हटलं एक्स्ट्रा झाडू आहे का पंडितजी मला द्या, मी पण हे करते बा झाडू मारते. तर मग ते पण बाई मारायला लागली मला. मग तेव्हापासून मला माहीत झालं का अरे आहे इथं झाडू अवेलेबल राहते काही आपलं, म्हणजे जेवढं आपण म्हणतो ना केलं तेवढं चांगलं म्हटल्यासारखं मंदिरातलं जे आहे ते तर आपल्याला करायला भेटत आहे ना असं म्हणून नाही का. तर तेच म्हणत आहे की मग या यावेळेस जे सांगत आहे मग गेलो तिथं ना खूप असं नाही का म्हणजे जे म्हणत आहे प्रसादाचं असं घेतात मुलं बाळं, म्हणजे आपणही कसे म्हणजे खात असतो, तर ते सांडलं होतं खाली. तर मग मी म्हटलं पंडित पंडितजी हे खूप म्हणजे नाही का इथं खूप म्हणजे प्रसाद असा खाली सांडून नाही पायाला लागत आहे, छान नाही वाटत आहे, तर झाडू असेल तर झाडू मारला. आणि मग ते जे आहे स संध्याकाळच्या टायमाला जे रा नाही का नऊच्या नंतर ते देवाला जे आहे बालाजीला पाळणा करतात, असं छान असं नाही का ते त्यांचा जे स्टीलचा पाळणा आहे छान असा बनवून आहे, तर ते पाळणा करतात आणि जे बालाजी आहे त्यांच्या दोन पत्न्या आहे तर त्यांना ना त्या पाळण्यामध्ये असे झुलवतात, असे म्हणजे नाही का ते म्हणतात की लोरी वगैरे गाऊन वगैरे नाही का असे झुलवतात असं आहे. तर ते मग मी झाडून मारली आणि नाही का छान हात वगैरे धुवून बसून होती आपल्या जागेवर. मग ते ते आप माझे हजबंड ते नाही का पाळणा वगैरे सजवत होते, त्यांच्यासोबत जे आहे माणसं त्यांच्यासोबत. ते झालं, मग ते सजवून झालं, मग नाही का त्यांना ना ते पूर्ण मग ते त्यांचे वस्त्र वगैरे खाली हातरून नाही का मग त्यांचे जे मन पंडित लोक ते देतात ते त्यांचे मग नाही का तेच म्हणत आहो की आपण पांघरतो आहे की नाही. तर मग ते त्यांचा कार्यक्रम झालं. मग ते नाही का जे आम्ही दुपट्टा दिला होता व्हाईट कलरचा, तर नाही का ते नाही का मग नाही का म्हणताय की एवढ्या म्हणजे म्हणताय की एवढ्या वर्षांनी, तर ते म्हणताय की एप एक्सेप्ट केले ते दु दुपट्टा जे बालाजी जे आहे ते भगवान ते नाही का. तर ते आमचा दुपट्टा आम्ही ठेवला होता तिथे दुपट्टा, तर एकच दुपट्टा होता आम्ही दिला होता तो म्हणजे नाही का तो तिथं म्हणजे पायाजवळ ठेवला होता पंडितजीनं. मग तोच आणून त्यांचा जवळ ठेवला म्हणजे पायाला असं नाही का जे म्हणतात आपण जसं आता थंडी लागते हे ते आपण जसं कृष्ण भगवानला म्हणतो की वस्त्र प म्हणजे लावून देतो आपण हे ते त्यांना नाही का, त्यासारखंच नाही का तिथं होतं चालू. पण मग तेच आमचा दुपट्टा घेतला आणि तो त्यांच्याजवळ असा नाही का खाली असा एक साईडनं असा हा म्हणजे पायाजवळ असा ठेवला त्यांच्या असा हातरून म्हटल्यासारखं नाही का असं होतं. तर इतकं तर मग आम्ही बघायला लागलो की अरे आमचाच आहे. माझ्या हसबंड म्हणायला लागले अरे आपलाच आहे गं हा दुपट्टा, आम्ही मी बघितलं तिथंच आपला ठेवूनच होता, त्याच जागेवर ठेवून होता, तिथूनच आणला आणि त्यांना ठेवला आहे त्यांच्याजवळ असं वगैरे म्हणून नाही का म्हणजे त्यांनी देवाजवळ त्यांच्या नाही का म्हणजे स्वीकार केले बा असं वगैरे म्हणून. तर तेच म्हणत आहे की आपण जे वस्तू किंवा फळं किंवा कोणतंही असं चढवत राहिलं तर आपल्याला कधी कसं असं माहीत होते की अर घेतले आहे बा नाही माहीत होत असं म्हणून नाही का. तर सहसा बघितलं की त्यांनी ते वस्त्र त्यांच्याजवळ ठेवले, त्यांच्या म्हणले पायाजवळ असं नाही का असं म्हणतात की ठेवले असे आणि असं म्हण म्हणजे नाही का आपण म्हणतो पाय झाकतो तर पाय झाकल्यासारखे ते नाही का ते तसे केले. तर इतकं छान वाटलं ते बघून की खूपच एवढे वर्ष झालो की आम्ही देतच आहो देतच आहो, पण जे बालाजी महाराज आहे तर ते आमचं स्वीकार करताय की नाही करताय म्हणजे असं वाटते ना आपल्या म्हणजे ना मनामध्ये. तर मग त्यावेळेस यावेळेस ते स्वीकार केले असं म्हटल्यासारखं आहे. तर खूप छान वाटलं, खूपच म्हणजे असं वाटलं की हा खरंच आहे बा, आपण जे काही देतो ते महादेव जे आहे देव पण स्वीकार करतात असं पण आहे. तर मी हमेशा म्हणत असते की तेच जी रामजीची आहे बजरंगबलीची आहे भक्ती करते. तर कधी कधी काय येतात माझ्याकडे नाही का हे काय म्हणते बंदरं येतात कधी कधी नाही का. तर ते आले ना तर मग नाही का माझ्याकडे ना माहीत नाही मी हमेशा एक मागे पण असा व्हिडिओ बनवला होता की कसं आहे आपणच राहते कधी कधी जे स्वयंपाकाचं आहे थोडंफार तरी तर आपणच कधी कधी राहते ते. तर मागच्या वेळेस जेव्हा आले होते ते बंदरं वगैरे नाही का माझ्या म्हणजे दारासमोर किंवा असे अंगणात येतात असे म्हणजे नाही का म्हणजे जे दिवाल वगैरे आहे तिथे म्हणजे असे बसतात वगैरे. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकले आहे ते. तर असे बसून पण राहतात. तर त्या मग जाते बघते तर आहे. मग अशा दोन पोळ्या होत्या माझ्याकडे, मग त्यांना दिल्या. ते बंदरं आले होते त्यांना असं घे म्हणून नाही का असं ठेवून दिलं, कारण की ते म्हणतात ना की आप मला भीती वाटत होती म्हणजे म्हणजे असं म्हणतात ना की हातात द्यावं जवळ द्यावं त्यांचा, पण तेच नाही का जायला वगैरे नाही का. तर मी ठेवून दिली तिथे जे आहे म्हणत आहे.
की दिवाला आहे. तर मग ते आले पटकन आणि घेऊन चालले गेले. असे पण आहे. म्हणजे असे दोन तीनदा वेळ आले आहे तर असं दिलं आहे. तर खूप असं छान वाटते की आपण ज्याचं करत आहोत ते आपल्यासोबत आहे, साथमध्ये आहे, आहे की नाही. आपल्याला म्हणजे म्हणत आहे की आशीर्वाद देतात असं वगैरे म्हणून नाही का, की असं पण म्हणजे त्यांना पण वाटत असेल की म्हणतात ना ती सगळेच जे आपण करतो ना सगळ्यांकडे लक्ष राहते देवांचं, असं पण आहे. तर या पण गोष्टी आहे. पुन्हा एक मला असं आठवते की आपण म्हणतो कोणतीही भक्ती केलं तर तेच नाही का. तर कालच मी काहीतरी असा व्हिडिओ बघितला की मीरा मीरा जे आहे आपण जे भक्ती करतो ते मीरा मीरा अशी मोठी म्हणजे हे आहे भक्त म्हट म्हटल्यासारखं ती. तर ती अशी काय म्हणते मंदिरात म्हणजे जे कृष्ण भगवानला दर्शन करायला जात असते म्हणजे गे नाही का, तर जात असते तर मंदिराजवळ पोहोचते ज्याचं ते आहे नाही का, तर तिथं पोहोचते ती पोहोचते आणि जे नाही का समोर असे म्हणजे जे रक्षक असतात किंवा द्वारपाल म्हणतात ते त्यांना, तर तिला ना ते आतमध्ये जाऊ देत नाही. मीराला आतमध्ये जाऊ देत नाही, कृष्ण भगवानला भेटू देत नाही किंवा त्याचं दर्शन करू देत नाही. तर ते म्हणतात ना मोठे मोठे पंडित पण असतात ते सेवा करणारे जे कृष्ण भगवानचे आहे, तर ते तर ते तिथंच मी तर जात जाणारच, मी तर कृष्ण भक्त आहे, मी तर त्यांना भेटल्याशिवाय मी बा जाणारच नाही असं वगैरे म्हणून नाही का ती तिथंच आपलं जे आहे ते नाही का म्हणजे त्यांचं जे नामजप आहे किंवा त्यांचे जे गाणे वगैरे आहेत नाही का, भजन वगैरे आहेत ते म्हणत तिथंच त्यांच्या पायरीवर बसून असते. तर तो आतमधला पंडित आहे त्याची वगैरे पूजा होते आणि तो बाहेर म्हणजे बाहेर येतो बाहेर येतो आणि तिला म्हणतो म्हणजे त्या सेवकला सांगतो की बायाला अंदर प्रवेश करता येत नाही, हिला पाठवून दे. तर असं वगैरे नाही का, म्हणजे ते पाहिलं तर मला एकदम हे वाटलं की छान असं आहे बा. तर म्हणून नाही का ते असं म्हणून तो जे मोठा पंडित आहे तो म्हणतो. तर ते काय होते की ती म्हणते की इथं तर नाही का मी तर कृष्ण भक्त आहे, मी पण बघतो तुम्ही कसे दर्शन नाही करू शकत. नाही नाही तर तुम्ही तू जा इथून, इथं बायाचं तर काही काम नाही आहे, तू इथून जा, इथं काही तुला भेटणार नाही, मी अंदर जाऊ देणार नाही, कारण की इथं ब्रा बायाचा प्रवेशच नाही आहे असं तसं म्हणून नाही का. आणि तो आतमध्ये चालला जातो, जो मो पंडित आहे मोठा महाराज, तो आतमध्ये चालला जातो आणि जे कृष्ण भगवानची जी मूर्ती ठेवली आहे तर तिथं नाही का तो बघतो, म्हणजे जे कृष्ण भगवानला बघतो. तर ते काय होते तर ते पूर्ण असं बाईचं रूप तयार झालेलं असते.
त्या म्हणजे नाही का मूर्ती नाही का असं पूर्ण सजवलेलं असते. तर प्र पंडित नाही का खूप ओरडतो, सगळ्यांना बोलवतो की आज शिंगार कोण केला बा, शिंगार कोण केला असं वगैरे नाही का म्हणतो. तर मग तो म्हणतो की म्हणजे कोणी पण आहे तर आम्ही केला नाही आहे. पण एक जण असा म्हणतो की बाहेर जे एक बाई आहे ती नाही का खूप भजन आणि नामजप करत आहे, तिला कृष्ण भगवानला भेटायचं आहे असं वगैरे नाही का म्हणून ते म्हणतात म्हणते असं आहे. तर पुन्हा लगेच असा बाहेर येतो. तर पुन्हा तू तिला तसाच म्हणतो की जा, तुझं काम नाही. पण ती का म्हणते की ती म्हणते, मीरा जे म्हणते की इथं तर सगळं बायाच आहे, इथं तर सगळ्या गोपियाच आहे, कुठं माणूस दिसत आहे, माणूस तर एकच आहे कृष्ण भगवान असं वगैरे म्हणून ते पाहिल्याबरोबर नाही का मला एकदम खूपच म्हणजे ते नाही का असं नाही का आत्मसात घेतल्यासारखं असं म्हणून असं वाटलं की तर ते असं ते पाहिलं मोबाईलवर जे दृश्य पाहिलं, ती अशी म्हणते की इथं कोणीच इथं कोणीच माणूस नाही, इथं सगळ्या बाया आहे. तर ते स्वतः ते पंडितसुद्धा सगळे जे सेवक आहे पूर्ण असे बाया म्हणजे गोपी बनून जातात, पूर्ण बायाचं रूप होऊन जाते असं आहे. तर इतकं म्हणजे म्हणतात ना की भक्तीचा आणि जे आहे नामजपचा इतका म्हणजे तो पॉवरफुल म्हटल्यासारखं की सगळ्यांना म्हणजे ते बायाचं रूप तिच्या ह्याच्यानं म्हणजे नाही का त्या भक्तीनं पूर्ण ते करून टाकलं की सगळं. मग तिला तो म्हणजे म्हणता की जो महाराज आहे तो मोठा पंडित आहे तो म्हणतात की खरंच तुझी भक्ती तुझं जे आहे नाही का तुला नमस्कार करतो किंवा तुझी माफी मागतो असं मी तुला जाऊ दिलो नाही असं वगैरे अशा गोष्टी आहेत. तर खूप असं छान वाटलं ते म्हणजे कहाणी ऐकून आणि खूपच म्हणजे नाही का म्हणतात की इतकं म्हणतात ना की कोणत्याही कहाण्या पाहिलं की छान असं असं वाटत असते की छान असं म्हणजे नाही का देवाची भक्ती हे ते कोणतंही आपण करत राहिलं भक्ती म्हणा किंवा मंदिरात जाऊन आपण पूजापाठ हे ते करत राहिलं तर आपल्याला कधी ना कधी ते म्हणतात ना की मी मिळतेच फळ किंवा ते म्हणतात की काही ना काही म्हणजे नाही का आपल्याला समोर येऊन देव आपल्याला आशीर्वाद देतच असतो असं पण आहे. तर ह्या गोष्टी आहे. तर ते जे पाहिलं ते मीराचं जे कहाणी पाहिली की सगळेच ते गोपी बनून जातात आणि खूपच म्हणजे ते एकदम नाही का की तिला तो नमस्कारच करतो, अरे तू तुझ्या तुझ्यासारखी कोणीच म्हणजे भक्त असं नाही आहे ते म्हटल्यासारखं. तर अशा गोष्टी आहेत. तर इतकं छान ते म्हणजे दृश्य पाहिलं, दृश्य जे आहे समोर डोळ्यासमोर असं पाहिल्याबरोबर एकदमच म्हणजे खरंच भक्ती खूप चा हे आहे म्हटल्यासारखं आहे आपल्या जीवनामध्ये आवश्यक म्हटल्यासारखे सगळं सगळं याच्यासाठी असं आहे. तर तेच म्हणत आहे की सगळं म्हणजे आपण जे करतो देवासाठी देवाचं म्हणजे छान आहे, जे आपलं आपण करतो जे आहे कधी ना कधी फळ मिळतेच असं आहे. तर तेच आहे की कोणतंही आपण केलं देवाची भक्ती आपण मंदिरात जाऊन म्हणा की काही हे ते म्हटल्यासारखं तर ते आपल्याला कधी ना कधी कामीच येते असं पण आहे. आणि देव जे म्हणत आहो की आपल्याला कोणतंही आपण भेटवस्तू देत असतो किंवा काही असं नाही का तर ते देव म्हणजे स्वीकार करतोच असं आहे कधी ना कधी असं आहे. तर ठीक आहे, जय श्रीराम.